एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. समाजामध्ये ॲट्रॉसिटी कायद्याबाबत माहिती व्हावी तसेच ॲट्रॉसिटी कायद्याचा वापर कसा करावा यासह अन्य कायद्यांची मौलिक माहिती ज्येष्ठ विधिज्ञ मंगल हांडे, लोकपंचायतचे हनुमंत उबाळे, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, राजूरचे पोलीस अधिकारी दीपक सरोदे, पंचायत समितीचे कृषी अधिकारी विकास सवरे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. अकोले येथील तहसील कार्यालयात ॲट्रॉसिटी कायद्यासंदर्भात कार्यशाळेचं आयोजन केलं गेलं.
गुन्हा दाखल केला म्हणजे पोक्सो झाला म्हणजे लगेच आरोपी अटक करणं असा काही विषय नसतो. जर तो गुन्हा खरोखर पोक्सोचा असेल आणि सामनेवाल्याने जर खोटी फिर्याद दिली असेल तर पोलीस अशा गुन्ह्यामध्ये अटक करत नाही. आता मी आपल्या पोलिसला सुद्धा असे दोन तीन प्रकरण आलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये असे बरेचसे म्हणजे आता जाऊ द्या, बाकी जे कसे कसे काम करतात, अशा बऱ्याच गोष्टी घडतात की विनाकारण लोक खोटे गुन्हे दाखल करायला येतात. हे बघा, गुन्हा ॲट्रॉसिटी असो किंवा पोक्सोचा असो किंवा इतर कोणता असो किंवा दरोड्याचा किंवा कोणताही असो, पोलिसांना प्रथम ज्ञान जेव्हा भेटतं एफ आर दिल्यानंतर, बरोबर. एकदा काय एफ आर आली तर आपल्याकडे कसं आहे, आता पोलिसाचे जसे पोलीस पाटील आहे तर एखादी घटना घडली, पोलीस पाटील आम्हाला कॉल करतात, साहेब आमच्याकडे असं असं झालेलं आहे, मग आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतो किंवा जे बीट आमदार असतात त्यांच्याकडून माहिती घेतो. त्याच्यामुळे एखादा गुन्हा दाखल होत असताना आमच्याकडे आमच्या आधी बऱ्याचशा गोष्टी लागलेल्या असतात.
वेगवेगळ्या प्रसंग उभे राहत असतात, त्यातला असा एक हा प्रसंग तुम्ही जो सांगितला तसा प्रकार आहे. परंतु ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा दोन हजार अठराला सुप्रीम कोर्टाने निरीक्षण नोंदवलं होतं की काही ठिकाणी त्या बाबतीत गैरफायदा घेतला जातो आणि लोकांना अटक केली जाते. बऱ्याचशा ठिकाणी हे सगळे प्रकार काही काही लोक करतात. जसं चारशे अठ्ठ्याण्णव होतं, चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये एखादी मुलगी सासरी नांदत असते, है ना, तर सासरी नांदत असताना तिचा जो दीर असतो, ठीक आहे, सासू सासरे असतात, नणंद असते, जेव्हा तिचं घरात काही लोकांची जमत नाही, नवऱ्याशी जमत नाही, सासूशी जमत नाही, सासऱ्याशी जमत नाही, आणि नंतर त्यांचा वाद विकोपाला जातो. नंतर त्या कुटुंबात एवढे भांडणं होतात की त्याच्यात चारशे अठ्ठ्याण्णवचा गुन्हा दाखल होतो. त्या चारशे अठ्ठ्याण्णवच्या गुन्ह्यामध्ये तिची नणंद समजा मुंबईला राहते, है ना, आणि ती समजा इथं अकोल्याला नांदते, ती तिचंही नाव टाकते.
ॲट्रॉसिटीमध्ये माझ्या मते परवानगी लागते एका प्रकरणात सुप्रीम कोर्टाने यानंतर एकशे छप्पन मध्ये जी सुधारणा केली होती, सीपीसी एकशे छप्पन्न मध्ये जी सुधारणा
लागते लागते.
परवानगी लागती.
केली होती,
I P C नुसार जर गुन्हा दाखल असेल तर त्याला परवानगी लागतेच, परंतु ॲट्रॉसिटी मध्ये असेल तर तो गुन्हा नोंदवूनच घ्यावा लागतो, असं कंपल्सरी.
गुन्हा नोंदवायला लागतो मॅडम, पण त्याला चार्जशीट म्हणजे त्यानंतर जे अटक वगैरे त्याला परवानगी लागते.
नाही नाही, परवानगीची काही गरज नाही. समजा तुम्ही एखाद्या पोलीस स्टेशनला गेला आणि तिथला जो पोलीस अधिकारी असेल, समजा कोणी असेल, आणि तो जर एस टी समाजाचा नसेल आणि एखादी फिर्याद म्हणजे त्याच्यावर जर झाला गुन्हा तर त्याला तो दाखल करूनच घ्यावा लागतो.
पोलिसांना देखील किंवा आरोपीच्या अनुपस्थितीत देखील केस चालवता केस चालवता येणार आहे. आरोपी नसेल तर मग कदाचित त्यावेळेला ते साक्षीदार वापस जात होते, परंतु आता जो भारतीय न्याय संहिता आहे त्यामध्ये तुम्हाला वेळेत न्याय मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट होत आहेत. पोलिसांना देखील तपासाचा जो वेळ आहे किंवा तुमच्या केसमध्ये काय झालं हे कळवायचा सुद्धा पोलिसांना त्याच्यामध्ये कायद्यांनी बंधनं आहेत, ते तुम्हाला कळवायचंच आहे पोलिसांना. तसंच तुम्हाला न्यायाच्या संदर्भात देखील तुम्हाला एक पर्टिक्युलर पिरियडमध्ये त्या गोष्टी केसेस चालून तुम्हाला न्याय मिळणार आहे.
मग साक्षीदारांचे जबाब प्लस स्पॉट पंचनामे किंवा काही तिथं जागेवर जाऊन काही हत्यारं वगैरे असतील, त्यांनी मारहाण केलं असेल तर ते जप्ती पंचनामा केला जातो, ते हत्यारं ताब्यात घेतले जातात. अशा प्रकारे ती तरतूद ह्या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि मग हे सर्व देऊन चार्जशीट कोर्टामध्ये दाखल केलं जातं. तर कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की ह्या गुन्ह्याचा तपास साठ दिवसाच्या आत कंप्लीट केला पाहिजे. म्हणजे साठ दिवसाच्या आत गुन्हा दाखल झाल्यापासून साठ दिवस साठ साठ दिवसाच्या आत ह्या चार्जशीट कोर्टामध्ये आणलं गेलं पाहिजे. आणि कोर्टावर सुद्धा असं बंधन आहे की टाइम लिमिट दिलेला आहे की साठ दिवसाच्या आतच याचा निकाल हा सुद्धा दिला पाहिजे. म्हणजे जेव्हा एखादी केस ह्या विशेष न्यायालयासमोर येईल तेव्हा त्याच्यामध्ये साक्षीदार बोलवणे, पुरावे घेणे हे काम डे टू डे केलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये खंड नाही पडला पाहिजे. म्हणजे जेव्हा केस बोर्डावर येते, चौकशीसाठी येते, चार्जशीट दाखल झाल्यानंतर केस कोर्टात बोर्डावर चालण्यासाठी येते, तर त्यावेळेस साक्षीदारांचे जबाब घेतले जातात, स्टेटमेंट घेतले जातात. तर आपण असे बरेचसे प्रकरणं बघितले किंवा बऱ्याचशा केसेस झालेल्या आपण बघितलेले की त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाल्यानंतर अशा प्रकारच्या शिक्षा सुद्धा त्याच्यामध्ये झालेल्या आहे. म्हणून कायदा कसा असला पाहिजे की कायद्याचा वचक असला पाहिजे. कायद्याचा वचक असेल तर समाजामध्ये कोणी अशा प्रकारचे गुन्हे करणार नाही. म्हणजे नाहीतर काय होईल, बळी तो काल पेल, म्हणजे ज्याच्या मनगटात बळ आहे तो त्या बळाच्या जोरावर दुसऱ्याला काही करू शकेल. आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित ना राहावी म्हणून अशा प्रकारचे कायदे करण्यात आलेले. आता असं म्हटलं जातं की कायद्यापुढे सर्व व्यक्ती समान आहे. मग तुम्ही म्हणता कायद्यापुढे जर सर्व व्यक्ती समान आहे मग असा दुजाभाव का? असा पण प्रश्न बऱ्याचशा लोकांच्या मनात निर्माण झालाय. किंवा महिलांच्या संदर्भात काही कायदे करण्यात आले. आपल्याला घटनेने हे सर्व अधिकार दिलेलेच आहे, परंतु तरी सुद्धा असे काही कायदे करण्यात करण्यात आले. पोस्को ऍक्ट असेल, लैंगिक लहान मुलांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण हा कायदा नवीन करण्यात आला. डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट, महिलांच्या कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण हा कायदा नवीन करण्यात आला. मग याच्या आधी कायदे नव्हते का? होते, परंतु हे दुर्बल घटक जे आहे समाजामध्ये, ह्या दुर्बल घटकांना घटक न्यायापासून वंचित राहू नये म्हणून अशा प्रकारचे स्पेशल कायदे यासाठी करण्यात आले आणि स्पेशल तरतुदी याच्यामध्ये करण्यात आल्या.
याप्रसंगी विस्ताराधिकारी शिवराम सुपे, समता दूत, संतोष शिंदे, क्षीरसागर यांची उपस्थिती होती. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.